नमस्कार मित्र हो, कशा आहे तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, हा आपण रात्री बनवत आहे, कारण उद्या आहे 26 जानेवारी. तर जे शाळेतली जे रॅली आहे ते त्याकरिता आम्ही इथं जो थोडेसे पूजापाठ आणि महान क्रांतिकारी यांचे पूजन करण्यासाठी इथं आम्ही थोडी जागा साफसफाई करत आहे. बघा, इथं जागा आणि हे माणसं आहे आपल्यासोबत. हे बघा, हे आमचे अध्यक्ष भाऊ, बिरसा क्रांती दलचे अध्यक्ष देवानंद भाऊ दहीकर. हां, यांच्या हाती झाडू देतो. हे घे. आता ह्या करते काम इथं. आणि आमचा एक आणखी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रोहित भाऊ पानशे. हा, यांचा यूट्यूब चॅनल आहे आणि इन्स्टा चॅनल बी आहे, याला सबस्क्राईब करून द्या. भाऊ चांगले चांगले व्हिडिओ बनवून आला, कॉमेडी. आणि आणखी एक आमच्या गावातील एक अधिक मित्र आहे. हे बा, काय नाव आहे? हां, काय नाव आहे तुझं? लड्डू नाव आहे म्हणते. लड्डू नाही आहे आता नाव. नाव काय रे दादा तुझं?
समीर.
हा, समीर नाव आहे त्याचं. तो काम करून राहिला आहे बा. हे पुरा इथं कचरा होता. इकडून रॅली येणार गावाची, शाळेची, गावातील शाळेची. आणि इकडे आपण साफसफाई करून आले. हे आमचा चौक आहे. तर पुरा इथं पुरा कचरा आम्ही सफा केला सध्या. इथं थोडं थोडं वेळ तिथं आम्ही पाणी शिंपतो आणि इथं थोडा चुना वगैरे टाकतो. आणि इथं राहीन आपला, इथं काय राहणार आहे आपला, हे काय म्हणते ले, इथं काय राहीन आपला फोटो वगैरे राहीन. इथं पूजा करणार त्याची आपण उद्या. आणि असं आहे बा, काम करत आहे देवानंद भाऊ दहीकर आणि समीर भाऊ आणि आपले काय म्हणते रोहित भाऊ इथं करत आहे काम. हे पहा, आजचा ब्लॉग इथं खतम झाला, कारण काम बी खतम आला थोडा वेळात. नाही, तुम्हाला चुना मारताना दाखवतो व्हिडिओ बाकीचे. आता हे भाऊ चुना मारणार इथं, आमचे देवानंद भाऊ इथं म्हणजे लाईन वगैरे मारणार इथून. एक नंबर व्हिडिओ बनवतो आपण, टेन्शन नाही की थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला, थांबा. तर मित्र, हे पहा, चुना लावण्याचं काम चालू आहे आपलं. इथून गल्लीमध्ये चुन्याने आम्ही रेषा आखून राहिलो इथं. हा, रोहित भाऊ मारते चुना.
मी का म्हणणार?
मार ना, मार ना.
मी पकडतो.
बरं, ठीक आहे.
महापर्वावर आदिवासी मोहल्ला विसरोडी या ठिकाणी आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, या गावच्या पोलीस पाटील, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक, शिक्षिका, तसेच कार्यक्रमाला उपस्थित
शावाला रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा काहीसा अर्थही येऊ द्या रे, हा देश माझा. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, द्या सर्व दूर ललकारी.
आपला 26 जानेवारीचा कार्यक्रम इथं पुरा झालेला आहे आणि रॅली येऊन गेलेली आहे. मुले वगैरे इथं फोटो काढून राहिले. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून द्या.